नमस्कार मित्रांनो, आज आपण हुशार कोल्हा आणि मूर्ख कावळा यांची गोष्ट ऐकणार आहोत. एक शेतकरी शेतामध्ये दुपारच्या वेळी झाडाखाली बसून जेवण करत असतो. तिथे त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि त्याचा लहान मुलगा जेवण करत असतो. त्या झाडावर तिथेच भुकेलेला कावळा बसलेला असतो. त्याला खूप भूक लागलेली असते. तो कावळा नजरचुकीने त्या छोट्या मुलाच्या हातातील भाकरीचा तुकडा पळवतो. एक कावळा भाकरीचा मोठा तुकडा तोंडात धरून उडाला. तो एका उंच झाडावर जाऊन बसला. ते पाहून एक कोल्हा त्या झाडाखाली गेला आणि कावळ्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा त्याला मिळावा म्हणून त्याच्या सौंदर्याची तारीफ करू लागला. तो म्हणतो, अरे पक्षा, मी खरेच सांगतो, तुझ्यासारखा देखणा पक्षी माझ्या पाहण्यात आजपर्यंत आला नाही. तुझी पिसे काय सुंदर, किती कोमल, तुझ्या शरीराचे तेज काय, तुझ्या अवयवांची ठेवण काय, सगळे पाहतच राहावे. तुला इतके सर्व अनुकूल आहे, त्यावरून तुझा आवाजही चांगला असेल असे मला वाटते. तो जर खरोखरच गोड असेल तर मग तुझी बरोबरी कोण करणार आहे? ही स्तुती ऐकून आपण कोण हे कावळा विसरला आणि नटून मरडून मनात म्हणतो, आपल्या स्वराच्या गोडपणाबद्दल यास शंका आहे तेवढी काढून टाकावी. मग त्याने गाण्यास प्रारंभ केला. तोंड उघडताच त्याचा भाकरीचा तुकडा खाली पडला. तो घेऊन कोल्हा त्याच्या मूर्खपणास हसत हसत चालता झाला. तात्पर्य, आपल्या खोट्या प्रशंसेत भुलून जे लबाडाच्या नादी लागतात ते शेवटी फसतात. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.